नमस्कार मित्रांनो, आज 2 एप्रिल संध्याकाळचे साधारणतः 6 वाजत आहेत. आता लगेच रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान राज्यातील बहुतांश भागामध्ये वातावरणात मोठा बदल आपल्याला बघायला मिळणार आहे. बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये जोरदार वादळी पावसाचा इशारा तर काही भागामध्ये वादळी वाऱ्यासह गारपिटीचा अंदाज या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. कोणकोणते ते जिल्हे असणार आहेत ज्या जिल्ह्यांमध्ये आता लगेच रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान जोरदार ते मुसळधार वादळी पावसाचा अंदाज राहू शकतो, याचीच सविस्तर अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघायचा आहे. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेचच सबस्क्राईब करायचे आहे आणि व्हिडिओमधली माहिती आवडल्यास लाईक नक्कीच करा. तर या ठिकाणी आपण गेल्या 2-3 व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की बंगालच्या उपसागरामध्ये जी स्थिती आहे ती उत्तरेकडे सरकत गेलेली आहे. वाऱ्याचा पुरवठा हा पूर्वेकडून राज्याकडे होताना आपल्याला मोठ्या प्रमाणात बघायला मिळत आहे. सोबतच अरबी समुद्राकडून दक्षिणेकडून या ठिकाणी आपल्याला किनारपट्टीलगत दरम्यानच्या भागामध्ये सुद्धा वाऱ्यांचा पुरवठा मोठ्या प्रमाणामध्ये होताना बघायला मिळत आहे. याचमुळे तुम्ही मॅपवरती बघू शकत असाल, या ठिकाणी डिप्रेशनचा काहीसा प्रकार म्हणजेच या ठिकाणी कमी दाबाचा पट्टा या ठिकाणी निर्माण झालेला आहे. हा जो कमी दाबाचा पट्टा आहे हा विदर्भापासून मराठवाड्याचा दक्षिणेकडचा परिसर, पश्चिम महाराष्ट्र असा हा सरकत गेलेला आहे आणि याचमुळे राज्यावरती ढगाळ वातावरणासह वादळी वाऱ्याची स्थिती आपल्याला बघायला मिळत आहे. काही भागामध्ये जोरदार पावसाचा इशारा तर काही भागांना गारपिटीचा इशारा देखील रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान असणार आहे. ही स्थिती रात्री आणखीनच तीव्र होण्याची शक्यता आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकत असाल मॅपवरती की रात्री या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कमी दाबाचे क्षेत्र निर्माण होण्याची शक्यता आहे. याचमुळे राज्यावरती पुन्हा एकदा मध्यरात्रीच्या दरम्यान पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आपल्याला बघायला मिळू शकते. खास करून हा जेवढा पण मराठवाडा सोबतच विदर्भाचा काहीसा परिसर, त्यानंतर पश्चिम महाराष्ट्राचा दक्षिणेकडचा परिसर या दरम्यान हा कमी दाबाचा पट्टा सक्रिय आहे. तर सविस्तर कोणकोणते जिल्हे आहेत ते बघूया. यामध्ये सर्वात आधी विदर्भामध्ये जर बघायचं झालं तर नागपूर आहे, गोंदिया, चंद्रपूर हा जेवढा पण त्याचा आसपासचा परिसर असणार आहे या परिसरामध्ये विखुरल्या स्वरूपात ढगाळ वातावरणासह वादळी पावसाचा अंदाज असणार आहे. तुरळक ठिकाणी आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस तर काही परिसरामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळू शकतो. खास करून अमरावती आहे, त्यानंतर यवतमाळ, आर्वी, अचलपूर, अकोट, अकोला, कारंजा, आर्वी, वर्धा, यवतमाळ या दरम्यानच्या परिसरामध्ये वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज असणार आहे. काही भागामध्ये गारपिटीचा इशारा देखील असणार आहे. त्यानंतर पांढरकवडा, आदिलाबाद या परिसरामध्ये हलक्या पावसाचा अंदाज राहील.
सोबतच या ठिकाणी आपल्याला जर बघायला मिळाले गेलं तर उमरखेड, हिंगोली, पुसद, वाशिम, लोणार, सेलू या दरम्यानच्या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज वादळी वाऱ्यासह आपल्याला बघायला मिळेल. तर उमरखेड, हिंगोली, पुसद, सेलू हा या दरम्यानचा जेवढा पण परिसर असणार आहे या दरम्यान आपल्याला मध्यम ते जोरदार वादळी पावसासह गारपिटीचा इशारा देखील या परिसरामध्ये ठिकठिकाणी बघायला मिळू शकतो. तर नांदेड, वाघला, परळी, अहमदपूर या दरम्यान देखील पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. ठिकठिकाणी गारपिटीचा इशारा असणार आहे. सोबतच वादळी वारे जोरदार वाहण्याची शक्यता या परिसरामध्ये रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळू शकते. तर दक्षिणेकडे जोर कमी होत चाललेला आहे, म्हणजेच लातूर, पेठ, तुळजापूर, बासव कल्याण, उदगीर, बिदार, देगलूर या दरम्यानच्या परिसरामध्ये विखुरल्या स्वरूपात ढगाळ वातावरणाची स्थिती राहणार आहे. परंतु मध्यरात्रीनंतर या भागामध्ये सुद्धा पावसाचा अंदाज आपल्याला वादळी वाऱ्यासह बघायला मिळू शकतो. त्यानंतर माजलगाव, कैज, बीड, जामखेड, करमाळा, इंदापूर सोबतच पंढरपूर आहे, सोलापूर, तुळजापूर, पेठ या दरम्यानच्या परिसरामध्ये सुद्धा वाऱ्यांची स्थिती सारखीच असणार आहे. या भागामध्ये हलक्या ते मध्यम तुरळक पावसाचा अंदाज आपल्याला ठिकठिकाणी विखुरल्या स्वरूपात बघायला मिळू शकतो. सर्वदूर असा पाऊस या परिसरामध्ये राहणार नाही, परंतु वारे वाहण्याची शक्यता मोठ्या प्रमाणात या ठिकाणी दिसून येत आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरचा जेवढा पण आसपासचा परिसर असणार आहे, म्हणजे चिखली आहे, सिल्लोड आहे, बुलढाणा, जालना, पैठण, श्रीरामपूर, वैजापूर, मनमाड, कन्नड, मालेगाव, धुळे, पाचोरा या दरम्यानच्या परिसरामध्ये हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी आपल्याला वाऱ्यासह बघायला मिळतील. ठिकठिकाणी ढगांची दाटी मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला आढळून येत आहे. सोबतच दक्षिणेकडे अहिल्यानगर आहे, जामखेड, करमाळा, इंदापूर, बारामती आणि दौंड या दरम्यानच्या परिसरामध्ये सुद्धा हलक्या पावसाचा अंदाज वाऱ्यासह आपल्याला विखुरल्या स्वरूपात बघायला मिळणार आहे. सर्वदूर पावसाचा अंदाज या परिसरामध्ये राहणार नाही. त्यानंतर कोकण किनारपट्टीचा दक्षिणेकडचा परिसर जर बघायचं झालं, यामध्ये चिपळूण, सातारा, रत्नागिरी, कोल्हापूर, राजापूर, कराड, कोडोली, सांगली, विटा, वडूज हा जेवढा पण परिसर असणार आहे या भागामध्ये हलक्या पावसाचा अंदाज वादळी वाऱ्यासह आपल्याला बघायला मिळू शकतो. सर्वदूर पावसाचा अंदाज सारखाच राहणार नाही, ठिकठिकाणी हा पावसाचा अंदाज राहील. सोबतच दक्षिणेकडे निपाणी, सावंतवाडी, बेलगाव, पणजी व गोवा दरम्यानच्या भागामध्ये सुद्धा हलक्या पावसाचा वादळी वातावरण आपल्याला बघायला मिळणार आहे. एकंदरीत जर बघायचं झालं मित्रांनो, राज्यातील बहुतांश भागामध्ये खास करून विदर्भ, मराठवाड्यातील बहुतांश भागामध्ये आज रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान जोरदार ते मुसळधार वादळी पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळणार आहे. तुम्ही स्क्रीनवरती बघू शकत असाल, या ठिकाणी बिग डिप्रेशन म्हणजेच कमी दाबाचा पट्टा या ठिकाणी आपल्याला मराठवाडा, विदर्भ, त्यानंतर पश्चिम महाराष्ट्राचा दक्षिणेकडचा परिसर या भागाच्या दरम्यान बघायला मिळत आहे. पूर्वेकडून सुद्धा वारे या ठिकाणी पुरवठा मोठ्या प्रमाणात होत आहे. सोबतच पश्चिमेकडून सुद्धा वाऱ्यांचा पुरवठा होत आहे. याचमुळे ही स्थिती निर्माण झालेली आहे. ही स्थिती आणखीन 5-6 दिवस राहण्याची शक्यता आहे. त्यानंतर आपण अंदाज देणारच आहोत की काय स्थिती होईल. तर ही होती संपूर्ण माहिती. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.